सर, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत.
दादा, हार्वेस्टर
हिंदी में जानना चाहेंगे, वाल्मीकि कराड के खिलाफ मकोका की धारा लगाई गई है.
दादा दादा दादा, हार्वेस्टर अनुदानाच्या संदर्भात तुम्हाला
दादा, हिंदी में, दादा, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से।
दादा, तुम्हाला शेतकरी भेटलेले होते. हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतलेत शेतकऱ्यांकडून,
नाही नाही नाही, एक त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आत्ता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले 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 नाही, हो मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले.
पण शेतकऱ्यांनी तसे पोलीस स्टेशनमध्ये गेलेत.
मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो. मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाही आहे. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे.